सर्वांना क्रांतिकारी जय भीम. नीलासराम मित्रांनो, आष्टीचे नामदार सुरेश अण्णा धस यांनी जी भूमिका घेतली, संतोष भैया देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी आणि आमच्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना माफ करा. कशासाठी अण्णा? अण्णा, आमच्या सोमनाथ सूर्यवंशीला पोलिसांना मारलंय कना कना दना दना आणि पाठीचा मोडून टाकलाय कना, आणि तुम्ही सांगताय की माफ करा. कशासाठी माफ करायचंय? आणि तुम्ही कोण? शेवटी तुम्ही एक बीजेपीचे आमदार आहात, शेवटी तुमचा पक्ष जातीवादी आणि तुम्ही बी तेच करायला लागला. तर आम्हाला कुठंतरी वाटलं होतं की सुरेश अण्णा धस सगळ्यांच्यासाठी उभा राहिलेत. आम्ही पक्षपात सोडून आमच्या मनामध्ये थोडं बसायला लागला होता तुम्ही, पण अजून घाण केली तुम्ही. तुमच्या जे शब्द तुम्ही वापरले त्याचं अजिबात कोणीही समर्थन करणार नाही, आम्हीही करणार नाही. दीपक भाईनं कालच खंत व्यक्त केली तुम्ही बोललेल्या शब्दावर. तुमचं जर लेकरू असतं आणि त्याला जर तिमलं असतं पोलिसांनं, असं तिमलं असतं, असं तिमलं असतं आणि मग त्याला मी तसं म्हणणार नाही, पण तुम्ही माफ केलं असतं का नाही हे सांगा. अतिशय दुर्दैवी घटना आहे, आम्ही माफ करू शकत नाही. अरे जो जो युवा जो बाबासाहेबाला मानत होता, संविधानाला मानत होता, वकील होणार होता, झाला होता, काय त्याच्या आईचं काळीज म्हणलं असेल आणि तुम्ही धडधड म्हणताय की मोठ्या मनाने माफ करा, अजिबात चालणार नाही हे अण्णा. हे वागणं बरं नव अण्णा. तुम्ही दुटप्पी भूमिका घेऊ नका आणि माफी मागा. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम.